नमस्कार, आपण पाहत आहात जनवाद महाराष्ट्र चॅनल. महाराष्ट्राची बातमी थेट महाराष्ट्रापर्यंत. हदगाव पोलीस स्टेशनचे पी एस आय नंद यांनी आरोपीच्या तोंडात लघवी केल्याचा प्रकार. पैशाच्या मागणीसाठी पी एस आय नंद यांनी केली अक्षय कांबळे यास मारहाण. हदगाव पोलीस स्टेशन येथे धक्कादायक प्रकार समोर आला असून हदगाव पोलीस स्टेशनचे पी एस आय नंद यांनी आरोपीच्या तोंडावर लघुशंका केल्याचा प्रकार समोर आला. दिनांक चौदा जानेवारी रोजी लहरी येथे नाम विस्तार दिनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्या कार्यक्रमामध्ये किरकोळ वाद होऊन हदगाव पोलीस स्टेशन येथे एकमेकास परस्पर गुन्हे दाखल झाले होते. मात्र पंधरा फेब्रुवारी रोजी सकाळी अंदाजे दहा वाजता आरोपीस कोणतीही सूचना न देता घरात घुसून शिवीगाळ करून त्यांना हदगाव पोलीस स्टेशन येथे आणण्यात आले. मात्र नंद पी एस आय यांनी अक्षय कांबळे यास दहा हजार रुपयाची मागणी केल्याचे त्यांनी सांगितले. अक्षय कांबळे यांनी दहा हजार न दिल्यामुळे अनेक वेळा मारहाण केली. शेवटी तू पैसे देत नाहीस असं म्हणत त्याच्या तोंडावर लघुशंका केल्याचे अक्षय कांबळे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. या घटनेमुळे समाजामध्ये मोठी खळबळ उडाली आहे.
पाच जण.
नंद साहेब आमच्या गावामध्ये गाडी घेऊन आले. आम्हाला पा माझ्या घरी आले पहिल्यांदा. माझ्या म्हणले छिनाले चेव लवडे हो, का गाडीत बसारे म्हणले हो, तुमच्यावर केस आहे, हे आहे, असं आहे, तसं आहे म्हणले. शिवा दिल्या माय बहिणीवर, माईला झो बहिणीला झो, तुमच्या बारा मुलीचे हो असे म्हणले. गाडीत आणले आमच्या आणि आधी मला एक सोड मला आणि दुसऱ्या आमच्या चौघा जणाच्या घरी अजून गेले. पाच जणाला आम्हाला गाडीत बसवलं आणि का साहेब म्हणलो आम्हाला कासाठी आले तर तुम्हाला छिनाले चेव, तुम्ही ठाण्याला चला, तुम्हाला सगळं सांगतो आम्ही, सगळं सांगतो असं असं आणलं आम्हाला इथं ठाण्याला बसवलं मधात. मग मधात बसवल्याच्या नंतर आम्हाला पहिल्यांदा आल्या आल्या पहिल्यांदा आम्हाला सगळ्याला मारलं, पाचही जणाला एका एका रूममध्ये नेऊन मारलं पाचही जणाला. नंतर बाहेर ड्युटी असल्यामुळे ड्युटी आहे म्हणले, बाहेर गेले, बाहेरून डबल आले, अजून एकदा मारलं मारलं डबल. दिघे साहेब आलेत, दिघे दिघे साहेब म्हणले आम्हाला मारलं का, तर त्याचा कर्मचारी म्हणतो नाही सांगायचं नाही तुम्ही मारले म्हणून, असं असं दिघे साहेबाला असं म्हणले आम्हाला. नंतर अजून नंदसाहेब आले, अजूनही आम्हाला त्या पाचही जणाला मारले एका एका रूममध्ये नेऊन. आणि लास्टला पै दहा हजार तुमचे पैसे आले नाही, दहा दहा हजार रुपये तुम्हाला तुमच्या मा या माणसाला सांगितले होते, तुमचे पैसे आले नाही, तुमची जमानत होणार नाही असे आम्हाला म्हणले. नंतरही सहा वाजता आम्हाला एकदा नंतरही मारले अलग अलग रूममध्ये. माझ्या समोर आले, अलग चौघाला मारल्याच्या नंतर माझा लास्टचा नंबर होता, मला अलग रूममध्ये नेले. तुझ्या बाबाजवळ पैसे जास्त आहेत, तू अलग रूममध्ये ये. माझ्या तोंडाला चेन काले, अंगावर इथं थेंब पडले मुताचे, मुतले अंगावर नंदसाहेब. आणि नंतर मेडिकलला वाट लावलं, मेडिकलला सांगल्याच्या नंतर दवाखान्यात वाट लावलं. मे सा नंतर सांगितलं तिथं पोलीस स्टेशनला स सरकारी दवाखान्यात जर सांगितलं तर तुमची तीन महिने जमानत होऊ देणार नाही, असं तुम्ही तिथं सरकारी दवाखान्यात सांगायचं नाही म्हणले.
लघुशंका करताना दुसरा कोणता कर्मचारी होता का सोबत त्यांच्या?
दुसरा कर्मचारी कोणता नव्हता, ते नाही दरवाजा लावून आम्हाला इकडं आलं, इकडे रूम आहे इकडं तिकडं त्या रूममध्ये नेले आम्हाला
त्या रूममध्ये.
तर मारलं कोण?
साहेब आणि सुरेश साहेब, हम्म सुरकुंडे सुरकुंडे साहेब.
सुरेश आहे. सुरकुंडे.
काल जो प्रकार झाला तुमच्या कधी लक्षात आलं आणि नेमका काय प्रकार घडला होता?
काल मी नागपूर या ठिकाणी होतो. भीम टायगर सेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख राष्ट्रपाल दादा यांचा फोन आला की दादासाहेब, हदगाव पोलीस स्टेशनचे पी एस आय नंद यांनी एका छोट्या गुन्ह्यामध्ये पैसे न दिल्यामुळे रागाच्या भरात गावामध्ये पोलीसची गाडी घेऊन येऊन दहशत निर्माण करून कोणतीही सूचना न देता उलट आम्हाला अटक का करता हा आमचा संविधानिक अधिकार असताना त्यांनी विचारल्यानंतर आरोपींनीसुद्धा त्यांना मारहाण केली आणि या ठिकाणी पोलीस स्टेशनला घेऊन आलेत. आल्यानंतर प प्रत्येकी दहा हजार रुपये मागणी केली. सगळे हे सामाजिक कार्यकर्ते भाकरीला महाग आहेत, रोज मजुरी करून पोट भरतात. त्यांनी प्रश्न केला, साहेब दहा हजार कुठून आणून द्यावं, आणि त्यांना मारहाण केली, सांगा कोणाला तरी पैसे द्या. पुन्हा ते बाहेर ड्युटीला कुठेतरी जातो म्हणून जायचे, परत यायचे, पैसे आले का, मारहाण करायचे, पुन्हा बाहेर जायचे आणि परत यायचे, मारहाण करायचे. आणि मारहाण करताना त्यांनी एक गोष्ट केली, कारण आपल्या सर्वांना माहीत आहे सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटनुसार प्रत्येक पोलीस स्टेशनला सी सी टी व्ही कॅमेरे ठेवणं बंधनकारक असताना त्यांनी मुद्दाम जिथं जिथं सी सी टी व्ही बसविलेले आहे त्या ठिकाणी न नेता जिथं सी सी टी व्हीमध्ये येत नाही अशा ठिकाणी नेऊन मारलं, म्हणजे पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. आणि शेवटी मग सायंकाळी आले, त्यांना मारहाण केली, पैसे आले का नाही म्हणले, नंतर त्यांना राग आला आणि रागाच्या भरात अक्षय कांबळे ज्यांच्या तोंडात पी एस आय नंद साहेब मुतले, रागाच्या भरात हा भड्या तू तर लय मारला, त्या तोंडात मुतावं लागते म्हणून त्यांनी त्याच्या तोंडात हे मुतले असं अक्षय कांबळेंनी सांगितलेलं आहे. बाकी पाच जणाला बेदम मारहाण केली आणि शेवटी त्यांना दवाखान्यात घेऊन गेले आणि दवाखान्यात घेऊन जात असताना त्यांचे सहकारी त्यांना तंबी दिली, तुम्ही जर डॉक्टरला सांगितलं आम्हाला मारहाण केली तर आम्ही तीन महिने जामीन होऊ देणार नाही. भीतीने यांनी सांगितली नाही. मी तात्काळ नागपूरहून निघालो आणि नंतर यायला नोटीस देऊन काहीतरी सोडलं असं म्हणतात. आणि नंतर याचा मार बघितलं तर मी परेशान झालो आणि स्वतः मी उपजिल्हा रुग्णालय हदगाव या ठिकाणी या सर्वांना घेऊन गेलो. त्या ठिकाणी मेडिकल केले त्यांचं, काल फिर्याद द्यायची होती, त्यांची मानसिकता बरोबर नव्हती आणि म्हणून आज आम्ही सर्व सर्व भीम टायगर सेनेचे कार्यकर्ते, सर्व आंबेडकरी संघटना, सर्व आमचे मित्रमंडळी, सर्व या ठिकाणी जे जे पीडित आहेत, ज्यांना नंद साहेबापासून आतापर्यंत त्रास झालेला आहे, असे सगळे पीडितसुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आणि म्हणून मला या ठिकाणी पहिली आमची मागणी आहे की नियमानुसार जी मारहाण केली, जे मेडिकल केलं, त्यांच्या तोंडात मुतले, जे त्यांचा आर्टिकल एकवीसनुसार त्यांचा जीवित व व्यक्तिगत स्वातंत्र्याचा भारतीय संविधानाने दिलेला अधिकार आहे त्याच्यावर गदा आणली, त्याच्यानुसार त्यांना बडतर्फ करणार करावं, तात्काळ त्यांच्यावर कारवाई करावी, त्यांना अटक करावी अशी आमची मागणी आहे. ही जर मागणी नाही झाली तर हदगाव तालुक्यात फार मोठा सर्व जे पीडित लोक आहेत, जे आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते आहेत, कारण आकाश आणि हे सर्व हे सुद्धा लहारी येथील आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते आहेत, त्यांची त्या ठिकाणी प्रतिष्ठा सुद्धा खराब झालेली आहे. हे तर मला सांगत होतं आम्ही पॉयझन पितो, मी त्यांना सांगितलं पॉयझन काही पिऊ नका, आपला बाबासाहेबांच्या कायद्यावर विश्वास आहे, देर है मगर अंधेर नाही, कारण इथं पतिवर्तेला त्रास होतो, चिना लोकांना त्रास होता होत नाही, आपल्याला त्रास व्हायला म्हणजे आपण पतिव्रता आहोत, सिद्ध आहे. लवकरच कारवाई नाही झाली त्या संदर्भात मान्य या ठाण्याचे ए पी I Dighe साहेब यांची चर्चा केली, त्यांनी सांगितलं तुमचं जे काय म्हणणं आहे ती तक्रार द्या. आता आम्ही तक्रार लिहितोय, साहेबाकडे देतो, एस पी साहेबांसुद्धा आम्ही सर्वजण भेट घेणार आहोत, आय जी साहेबांसुद्धा भेट घेणार आहोत आणि रितसर कारवाई नाही झाली तर हदगाव पोलीस स्टेशनवर भव्य असा या ठिकाणी मोर्चा आम्ही काढणार आहोत. यासाठी आज तक्रार देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेले आहोत.
काय प्रकार?
खरं ॲक्च्युली काल जो काही प्रकार घडलेला आहे या प्रकाराबद्दल मला तर खरं काही माहिती नव्हतं, पण सहज मोबाईल चालत असताना दादासाहेबांचा आणि काही महिला सर्व कार्यकर्त्यांचा एक व्हिडिओ दिसला आणि त्या व्हिडिओमध्ये त्याचं वरचं ती ओळ वाचत असताना नंदसाहेब तोंडात मुतले अशी त्याची ओळ होती. आणि मग नेमका विषय काय झाला म्हणून मी दादासाहेबांचं पूर्ण त्याच्यावरचं संपूर्ण बोलणं ऐकलं आणि ऐकल्याच्या नंतर मलासुद्धा दादासाहेबांनी बोलत असताना माझ्यासोबत काही प्रतिष्ठित नांदेडचे लोक होते, मी त्यांना सांगत होतो की दादासाहेब याच्यामध्ये बोलत असलेला एक एक शब्द आणि खरा आणि शंभर टक्के खराच आहे, याच्यामध्ये कुठलीही चुकीचा विषय नाही. कारण याच्या अगोदरसुद्धा माझ्याकडे भरपूर लोकांनी नंदसाहेबाच्या तक्रारी केल्या आणि नंदसाहेबाच्या तक्रारी यायल्यात म्हणून मी नंदसाहेबाला सुद्धा स्वतः येऊन बोललो. त्याच्यानंतर नंदसाहेबाला तर बोललोच बोललो, मी दिघे साहेबांना सुद्धा सांगितले की साहेब एक दिवस नंदसाहेब तुम्हाला घेऊन कुठेतरी जातील, एक दिवस त्यांच्यावर अँटी करप्शनची रेट पडेल. आत्ता त्या मुलानं सांगितल्याप्रमाणे नंदसाहेब अगोदर ज्या व्यक्तीला ठाण्यात आणतात त्या व्यक्तीच्या घरच्या परिस्थितीची अगोदर ते जाणीव करून घेतात, त्यांच्या घरची परिस्थिती कशी आहे आणि त्या सहा जणांपैकी सात जणांपैकी श्रीमंत कोण आहे, अशा व्यक्तीला ते जास्त मारतात. याच्या अगोदरसुद्धा अशा गोष्टी झालेल्या आहेत. जसं की आपण बघतो एखाद्या आमदारा खासदाराकडे गेल्याच्या नंतर त्यांचे, जसे की आपल्याला माहीत असेल बुवा कुठं मंत्रालयात गेल्याच्या नंतर दोन टक्के तीन टक्के फलाण्या कामाचे रेट असतात, तसं नंदसाहेबाच्या कलमाचे रेट आहेत. नंदसाहेब प्रत्येक व्यक्तीला एखाद्या तीनशे चोवीस तीनशे म्हणजे जशा काही कलमा वाढतील तशा त्यांचा रेट वाढतात आणि जोपर्यंत तो व्यक्ती पैशाला उशीर करेल तोपर्यंत नंदसाहेबाचा मारही वाढतो. एखाद्या आमदारा खासदाराकडे जेव्हा आपण सर्वसामान्य लोक तक्रार घेऊन जातात तेव्हा नंदसाहेबाचं बोलणं त्यांच्याबद्दल असं असते की कुठल्याही आमदारा खासदाराचा फोन आला तर आमचं काही ते वाकडं करू शकत नाहीत, एखादा कॉल आम्हाला करतात नंतर विसरून जातात, तुम्हाला पैसे दिल्याशिवाय या केसमध्ये काहीही मार्ग नाही असं नंदसाहेब स्पष्ट बोलतात. याच्या अगोदर आमच्याकडे तक्रारी आल्या पण आमच्यापैकी कुठल्या व्यक्तीची आवाज उठवण्याची ताकद झाली नाही, पण या कार्यकर्त्याच्या पाठीमागं दादासाहेबासारखा खंबीर नेता असल्यामुळं आज त्यानं डेअरिंग केली आणि दादासाहेबामुळं या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांना पोलीस स्टेशनमध्ये येण्याची डेअरिंग केल्यामुळं पुढे तरी होणाऱ्या घटना कदाचित सर्वसामान्यांच्या टळतील. आमच्या चुकीमुळे आज आम्ही जर याच्या अगोदर असा आवाज उठवला उठवला असता तर ही घटना काल आज घडली नसती, पण नंद साहेबा साहेबाचा हा उद्रेक नक्कीच या ठिकाणी थांबला पाहिजे. आणि दादासाहेबाच्या आणि या सर्व कार्यकर्त्याच्या खांद्याला खांदा लावून मी चोवीस तास तुमच्या प्रत्येक आंदोलनात सहभागी राहतो. मी माझ्या पद्धतीनं माझी शिवसेना, राष्ट्रवादी आणि बी जे पी या तिन्ही नेत्यांना, बाबूराव साहेब, प्रताप पाटील चिखलीकर साहेब आणि अशोकराव चव्हाण साहेब, आम्ही सर्व शिष्टमंडळ जाऊन या ठिकाणाहून भेट घेणार आहे. याच्या अगोदर साई बाबुळकर सारखा या ठिकाणचा प्रतिष्ठित माणसाची सुद्धा त्यांनी असेच हातकड्या घालून परेशानी केलेली आहे. त्याच्यामुळं आमचा सुद्धा आज जीव जळत आहे. त्याच्यामुळं या दादासाहेबाच्या आणि या भैयाच्या आंदोलनामध्ये आम्ही शेवटच्या रक्तापर्यंत, रक्ताचा थेंब असेपर्यंत साहेबाला केवळ येथून बदली होणे हा, हा मार्ग नाही. हा व्यक्ती बदली जरी झाला तरी पुढच्या ज-, ज्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी सुद्धा त्रास देणार आहे. कारण एखाद्या व्यक्तीची बदली होणं म्हणजे मार्ग नाही. हा व्यक्ती कायद्याचा दुरुपयोग करतो. म्हणजे आपण काय म्हणू शकतो, एखाद्या माकडाच्या हातामध्ये हळकुंड सापडलं की कुठे दुकान लावते की नाही, त्या पद्धतीचा माणूस या माकडाच्या हातामध्ये हळकुंड सापडलेला आहे. त्याच्यामुळं या माकडाचा बंदोबस्त झाला पाहिजे. मी या स्पष्ट शब्दामध्ये नंदसाहेबाबद्दल बोलतो. नंदसाहेबाचा जोपर्यंत कारवाई होऊन नंदसाहेबाला अटक होणार नाही तोपर्यंत आम्ही तुमच्यासोबत साथ देतो. तुम्ही जरी थकले तरी आम्ही थकणार नाही. आम्ही ही गाडी पुढे ढकलण्याचा, नेण्याचा आणि साहेबाला व्यवस्थित सजा कर कुठं होईल इथपर्यंत आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. हा शब्द मी आज दादासाहेबाच्या समोर देतो.